चला तर आता आम्ही मस्त की वावर चाललेलो आहे, पण आज मी एकटीच आहे आणि वहिनी पण घरी आहे. म्हणजे मम्मी त्या गावात गेल्या, त्या शंभूला पाहायला कोण नव्हतं, मग त्या म्हणे मी थांबते म्हणे घरी. आणि मग आता आमचं सगळी लागवड झालेली आहे, पण मग काल पाऊस आला होता, म्हणलं आता चला काहीतरी पाहू थोडंसं काम. तर मग मी चाललेले आहे आता वावरात. आता म्हणजे आम्हाला आता थोडेसे चर घेतलेला होता आम्ही मागच्या वर्षी, आणि त्या चराला काही गवत बिवत नाही राहत. तर मग मम्मी त्या म्हणे त्या चर आपण घेतलेला आहे तिथे तुरी लावून द्या म्हणे.
पाऊस बी चांगला झाला काल आहे की नाही?
पाऊस पण चांगला झाला, त्याच्यामुळे मग म्हणलं चला द्या तुरी लावून आता.
हां, आणि मक्का एकदम भारी उतरली आहे की नाही?
हे पहा ना, मका एक पण तोडा नाही, काही नाही, एकदम मस्त मका उतरलेली आपली.
भारी झाली आहे की नाही?
अजून इकडं नाल्याला सुद्धा पाणी हा किती पाणी.
हा, हे काय इकडं बी पाणी ना अजून.
अजून तर तुरीची घुमकुट उपटायची राहिली मागच्या वर्षी.
मागच्या वर्षी तसेच राहिले नाही.
हा ना,
ते आता आपल्याला एकदा उपटून घ्यावं लागेल ते आता.
उपटून घ्यावं लागन, मग लावावं लागन.
हां.
आता तुम्ही उपटा पुढं, मी लागते.
हां,
पाऊस चांगला झाला खालचा.
हे चराला पाणी येईल होतं गडे, वाहिले नाही काय?
पाणी वाहिलं, लईच माती खाली ढसळी हो.
माती ना.
लाईट आहे कोणी वायराला?
लाईट नाही ना, लाईट 4 वाजता आहे ना.
नाही तर बसायचं करा.
चला, आपल्याला एकदा आता एवढं उपटून घ्यावं लागणार ते सगळे मागच्या वर्षीच भरपूर.
पहा ना, हे सगळं तसंच पडलेलं आहे.
हा ना,
आणि वहिनी म्हणे भाऊ नऊ पटलं म्हणे.
भाऊन तिने एक साईडच उपटेल ते का इकडे.
एकच साईडला पडलं.
चला आता आपण उपटून घेऊ एवढं एकदा आता, आहे की नाही?
हा मग काय? उपटत का?
उपटू राहिलं.
हा का, लय जड जातं का ना. हे मागच्या वर्षी आपण तुरे लावलेल्या त्या, त्याचे बुरकुंडे पाहिजे.
हा ना, चला आता एकदा आपल्याला एवढं उपटून घ्यावं लागेल, त्याच्यानंतर लावावं लागेल.
एवढं उपटून घेऊन ते बाबळे लोक उपटायला मस्त. एवढं दोन्ही चराला तुरी लावून देऊ.
हां,
उपटत का?
उपटू राहिलं ना,
हा ना, काळ्या तुरी आणलेल्या आहे आता मी आज.
काळे आणले नाही
तर आता मस्तपैकी आता शंभूच्या पप्पानी आणि मी बुरखंड उपटलेले आहे तुरीचे. तर हे आपल्या इकडच्या साईडला आपण बुरखंड पण टाकलेले आहे आणि उपटून झाल्याच्या नंतर जमा करून लगेच टाकून दिलेले आहे एक साईडला. आणि पूर्ण इथून तिथून उपटून घेतलेले आहे बाबळे लोक. आणि आपले म्हणजे नवीन चर आहे, आता मागच्या वर्षीच खंद्याला होता, पण मग ते पाऊस यंदा जास्त सुरू आहे, त्याच्यामुळे त्याच्यात पूर्ण माती पडून चालली. आणि आपण या काळ्या तुरी घेतलेले आहे. थोडं चांगलं ते काय हो?
थोडेच आहे ना.
हा का? हे पहा आपले असे मस्तपैकी काळ्या तुरी आहे आणि आपल्याला म्हणजे लावून द्यायचे आहे सराला, अशी इकडून एक सरी लावायची आणि इकडून एक सरी लावायची. तर म्हणजे आपल्या सराला काही गवत बिवत नाही होत, त्यासाठी मग लावून देऊ आपण. मागच्या वर्षी पण आम्ही लावल्या होत्या, तर खापुरत्या कशा झालत्या एक दोन पाहिल्या, आणि यंदा पण लावून द्यायचे आपल्याला, म्हणजे मग तेवढंच होती ना आपल्याला तुरी खायला. चला आता मी लगेच लावायला लागते, तुम्ही बसा, मी लावीत तर लोक.
बरं बरं, लाव मग.
दोन सारे लाव फक्त.
हा हा हे पहा, म्हणजे आता आपल्याला म्हणजे कालच पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळे काही लय खोल खड्डा घेतला नाही तरी जमन. आणि आपलं घरचंच बी तुरीचं, त्याच्यामुळे दोन दोन तीन तीन बिडी टाकलं तरी चालेल. आणि जास्त अंतरावर तुरी लावायला लागते, कारण की तुरी मोठ्या झाल्याच्या नंतर फांद्या फुटन, त्याच्यामुळं लांब लांबच तुरी लावायची आपल्याला.
झालं का लावून?
काय तुरी का झालं ना?
झालं का?
आणि मग तुम्ही बसून राहिले, मला लावायला लागले, मग मी पटपट लावल्या.
चाल. तर किती वाजले की?
4-5 हात लावलं.
थोड्या तर होते.
घरी नाही का? इथंच बस राहिले.
जाऊ ना आता.
लिंबू पडला खालच्या ना तिकडे पाहा ना, केवढी मोठी बाबूळ पडली.
कुठं?
ठीक आहे बांधायला.
हा तिकडं ना,
मग
तिला तर वर टाकावं लागेल, वावरातच आहे ते.
वरती वावरत आहे, पण मग वरती काय वडायची?
ट्रॅक्टरनं ओढून.
ट्रॅक्टर ना का? बोल फोन करा मग, पाहा ना येते काय.
पाहून येऊन दर्शक आम्ही.
आता किती वाजले कोणी?
आता घंटा टाईम झाला असेल, 12 वाजले असेल.
आबळ हा आबळ आलं यायला खालच्या ऊस तर काय यायला बस गरमट आली.
12. आज येतो काय कोण पाऊस कालच्या वाणी.
मक्का बिक्का चांगली उतरली बाई आपल्या.
मग काल काही टेन्शन नाही, कपाशी उतरली ना.
कपाशी उतरली. थोडी आता कधी दुपारून लावायची, कधी लावायची?
दुपारून लावून ना.
दुपारून लावायची.
चला मग काय घरी आता.
चला घरी मग, काय पोरं झोपेला. तर हे पहा आता आमची मस्तपैकी कपाशी पण उतरलेली आहे. हे पहा अशी एवढी आमची दोन दोन पानावर सगळी कपाशी झालेली आहे. हे पहा इकडे, हे पहा अशी सगळीकडून आपल्या वावरात कपाशी उगलेली आहे. आणि आत्ताच आम्ही आता घरी चाललो होतो, मग इथं रस्त्याच्या कडेला आमची कपाशी लावली होती ना, तर मग आम्ही आता म्हणजे घरी निघालो होतो. तर मग ही शंभूची पप्पा म्हणे कपाशी पाय किती भारी आपली. तर मग ही कपाशी मग मी तुम्हाला दाखवते. तर ही पहा आम्ही आत्ताच मागं 2-4 दिवस झाले तेव्हा कपाशी लावली ती, आणि किती मस्तपैकी आता आमची सगळी कपाशी उगलेली आहे. तर आता हा बळण ते पण भरपूर आलेले आहे. आता आम्हाला रोज असा रोजचा पाऊस येतो. काल पण भरपूर झालता, 2-3 दिवस झाले तेव्हा पण भरपूर पाऊस झाला. आता हे शंभूचे पप्पा चाललेले घरी आता, म्हणजे शंभून ते बसलेले असेल तर मग ते म्हणे मी पुढे चालतो तर तू ये मागून.
तर हे पहा आम्ही जनावर इकडं मस्त बाकी कोरड्यात बांधलेले आहे आणि आता आपल्याला यांना पाणी दाखवून घ्यायचं लगेच.
हे काय पाणी आणलं
पायावर पेते की नाही?
आता काय माहिती आभाळ येईल आता पिते तरी पण मग प्यायला बसले.
पेव राहील ना.
पवन सोनपापडी चाला ना बाहेर या ना, चाळीत कोण बसले? गाय नाही पिना हो पाणी?
नाही का? ते काल ठेवून पाय कुठले.
तर हे पहा आता आमचे म्हणजे दोन गोरे मोठे आणि एक गाय आहे, दोन वासरे आहे. असे लहान मोठे सगळे पाच जनावर आहे आमचे. एकदम आमची गरीब गाय आहे, किती मस्त आहे. मारती काय?
नाही, मारीत नाही ती, ते शिंगाच्या मध्ये थोडं सवय आहे.
मारीत नाही तिची शिंगाला मोठं नाही, त्याच्यामुळे भीती वाटत आहे. सोनपापडी पहा इकडं काय खाती.
काय खाते का? चाऊमिन. पवडे आण याला, पाणी आण ना.
चारा टाकत नाही.
चारा टाका तुम्ही. शाळेला टाकलं काही खायला?
हाव, चारा टाकला.
चारा टाकला का?
तर चला तर आता आत्ताच आम्ही वावरातून आलो आणि तुरी लावायच्या पण झाल्या त्या आता आपल्या. आणि तुरी लावल्याच नंतर घरी आलो, गाय पाणी पाजायच्या राहिलेल्या त्या आणि गाय पाणी पाजल्या मी आणि शंभूच्या पप्पानी. आणि आता इथं चाळीमध्ये बसलेले आहे पवन, सोनपापडी, मी. पवन झोपले काय?
नाही नाही.
नाही नाही, जेवण केलं का दुपारचं?
नाही. आणि ते म्हणजे असं.
करीच नाही का? तू जेवण केलं का?
हा.
काय भाजी खाल्ली?
पोंगे.
पोंगे. हा का? तर हे पहा आता आम्ही बसलेलो आहे सगळेजण चाळीत आणि आता 1 पण वाजलेला आहे, म्हणजे दुपारचा टाइम झालेला आहे.